नमस्कार. आज वसईमध्ये विधानसभेचे इलेक्शन चालू आहे. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, परंतु अजून देखील लोकांनी निघावं त्यासाठी आम्ही थोडा प्रयत्न करत आहोत. आता आम्ही वसईतील होली पॅराडाईज स्कूल ह्या ठिकाणी आलेलो आहोत. येथे काही महिलांनी आता वोटिंग केलेलं आहे, त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. अं, मॅडम, तुम्ही काय बोलाल?
अ, आज अ, मतदान आहे आणि खूपच आम्ही आनंदित आहोत, कारण हे एकमेव हक्क असा आहे जे कोणाचा पण आपण ऐकून ना स्वतःचा मनाचा ऐकून आपण मतदान करू करू शकतो. त्याच्यामुळे अ, मी मतदान केलेली आहे आणि मी सर्वांना आवाहन करते की आपल्याला शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे वसईमध्ये. त्याच्यामुळे माझा प्रयत्न चालू आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
आपला मतदान करणे आपला हक्क आहे, तो सगळ्यांनी बजवावा बस.
मेरा अभी बाकी है वोटिंग, लेकिन मैं अपना हक बराबर निभाऊंगी.
मतदान करणं गरजेचं आहे आणि खरंच खरंच सगळ्यांनी हंड्रेड पर्सेंट मतदान करावं.
मतदान हे आपला हक्क आहे, सर्वांनी हे म- हे मत करा. जे काही तर कोणी पण घरामध्ये असेल, सर्व निघा. आज सुट्टी जाहीर केली आहे म्हणून मत करा, तुम्ही सगळे मत करा, सगळ्यांचं मत व्हायला पाहिजे.
मतदानचा हक्क आहे, सगळ्यांनी मतदान केला पाहिजे. सिनियर सिटीसाठी काय गार्डन वगैरे बसायची सोय हे करा. ते आहे का काय सिनियर सिटी काय नाही.
हेलो, आज वोटिंग है, मैंने अपना वोटिंग का ये निभा लिया है, मैंने वोट किया है। और एक स्पेशल मैसेज यूथ के लिए है कि यूथ जितने भी घर में है, सब लोग बाहर आओ, सब लोग वोट करो, क्योंकि फ्यूचर अपने पे डिपेंड करता है. हम जिसे वोट करेंगे, हम वोट करेंगे तो उतना आगे और अच्छा होगा, तो वो अपने पे डिपेंड करता है. So it's request to all the youths and all the people out there, please come out and vote.
Aunty जी नमस्कार, आप वोटिंग के लिए आए?
फिर भी मैं वोट करने को आई. म- मतदान अपना कर्तव्य है और सभी को वो- वोट करने आना चाहिए, घर पे नहीं बैठना चाहिए.
धन्यवाद मैडम, धन्यवाद. मैडम जी, आपने वोटिंग किया?
किया.
कैसा, आप वोटिंग हमेशा करते हो, कैसा?
हमें नहीं, हमेशा करते हैं.
आप अ, किधर, यही एरिया में किधर रहते हो?
संत अ, पद्मराज.
ओके, फिर जो लोग अभी तक वोटिंग करने को नहीं आए उनके ब- लिए आप क्या बोलेंगे?
उनको एक ही चीज़ है, मतदार अपना ये है, मतदान करना ही चाहिए. हर नागरिक का फर्ज है, वो करना ही चाहिए.
Thank you.
I have voted. Everyone, please get out of your house and vote. Every vote counts. This is our chance to change what we want to change. This is democracy, so please use it. Please vote. Thank you.
सर, तुम्ही वोटिंग केला?
होय.
काय तुम्ही सांगाल, तुम्ही काय विचार करून वोटिंग केला?
स्थिर सरकार यावं आणि उमेदवार जे आमचे उमेदवार आहेत त्यांना निवडून द्यायचे आम्हाला.
आणि तुम्ही दुसरे लोक अजून आले नाहीत, काही लोक वोटिंग करायला निघत नाहीत, त्यांना काय सांगाल?
वोटिंग करण्यासाठी निघावं. जेव्हा सरकारने सुट्टी दिली आहे ती कशासाठी? वोट करण्यासाठी दिली आहे, त्याचा उपयोग करून घ्यावा.
बेबी, तू काय सांगशील?
आपला नेता चुनण्यासाठी आपण नक्की वोट करायला हवं.
Okay, thank you.
हाँ, वन सिक्सटी सेवन ही है.
तर आता आपण ऐकलं, सर्व महिलांना घरची कामं, त्यांच्यावरती देखील भरपूर टेन्शन असतात, परंतु त्यांनी सर्व काही सोडून आज आपला जो आपलं कर्तव्य आहे ते निभवण्यासाठी ते इथे आलेले आहेत. तर आम्ही देखील आपणास विनंती करतो आणि अपील करतो की तुम्ही घरी बसू नका, तुम्ही देखील या आणि आपलं कर्तव्य बजवा. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरेसह मोजेस डिसोजा, नमस्कार.